आता हे सत्ता झाली असतील विरोधी पक्ष असतील त्याची एक यादीच वाचून दाखवली होती आता एक आपल्या बदलापूरला एक बलात्काराचं प्रकरण झालं आपल्याच लोकांनी बाहेर काढले बाहेरच आलं मला हे सगळे जण सुरू झाले या सरकारवरती टीका करण्यासाठी आणि याच्यावरती एकाचा बलात्कार कसे काय होत दरवर्षी गेली अनेक वर्ष सुरू आहे दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बलात्काराचा प्रमाण दरवर्षी तीन तीन ते चार चार हजार आहे एक काय घेऊन बसलाय का तुम्ही आणि हा गव्हर्नमेंटचा आकडा सांगतोय मी सरकारी आकडा सांगतोय मी त्या दिवशी नागपूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी वाचून दाखवतो आकडे सगळे बघ त्याच्यावर इलाज कोणी शोधायला तयार नाहीये सरकारमध्ये झालं की हे बोम मारायला तयार यांच्या सरकार झालं की हे बोंब मारायला तयार बलात्कार कसे थांबणार ते कसं कळणार आम्हाला शाळांच्या विश्वासावरती लहान लहान मुली पाठवायच्या आणि त्याच्या नशी मी हे येणार बरं त्यालाही कोणत्या प्रकारचं शासन नाही त्यांनाही कोणत्या प्रकारची शिक्षा नाही माहिती नाही त्याचं कारण तुम्हाला फक्त भरकटवत राहायचं भरकटवत मागेला एक विषय काढला होता अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या गोष्टीला साधारणपणे हे सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकार ज्यावेळेला होतं त्यावेळेला तो आला होता विषय त्यावेळेला एकमेव राज ठाकरे होता ज्यांनी सांगितलं होतं समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा बांधू नका त्याच्याऐवजी महाराजांचे जे गडकिल्ले आहे ते दुरुस्त जगात पुतळे खूप आहेत आता सिंधुदुर्ग मधल्या पुतळ्याचं महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं बरं मी देवापासून समजून सांगतो हे हा तर जमिनीवरचा पुतळा तोही आमच्या लोकांना नीड बांधता येत नाही हे तर समुद्रात बांधायला निघाले होते कोणाच्या डोक्यात तर काय येईल आपल्याकडे माहितीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा दोन इंच उंच असेल असा कोणातरी वळवळला ज्याने स्वतः स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहिलेलं नाही ज्याला शिल्पकलाही माहीत नाही कसे पुतळे उभे करतात काय असतं त्याच काही गणित माहिती नाही फक्त नुसतं ओरडायचं बोंबलायचं आणि हे बोमलून जेवढी हातात पदरात मतं पाडता येतील तेवढी पाडायची आमच्या शिवछत्रपतींचा पुतळा आज हा स्टॅच्यू स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहिले स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा जर समजा तो दोन इंच वरती करायचा असेल म्हणजे महाराजांचा समजा टोप आता समजा दोन इंच वरती करायचा असेल अश्वरुण पुतळा घोडा केवढा झाला कोण शिल्पकार बांधणार आहेत जमीन समजा तुम्हाला असेल समुद्रात बांधायचा असेल तो पुतळा तर त्याच्यासाठी स्मारकाचा डिझाईन मी जे पाहिलं ते जर करायचं असेल तर त्या गोंडीला किमान किमान वीस ते पंचवीस हजार कोटी रुपये लागतील त्या वीस ते पंचवीस हजार कोटी रुपयामध्ये महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत ते किती चांगले होऊ शकतात मला जरा सांगाल भविष्यातले आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण पुतळे दाखवायचे आहेत महाराजांचा इतिहास दाखवायचा आहे पण आम्हाला देणं घेणार नाही त्या गोष्टींशी निवडणुकीच्या तोंडावरती येऊन माप काहीतरी वाटते ती गोष्ट बोलायची निघून जायचं तुम्ही मतदान करून बोगळे होता झालं पाच वर्षांचं पाच वर्ष गेली आता येतील आताही येते तुमच्याकडे मग कोण गुरु होऊ शकते की नाही होऊ शकत आणि बघ त्याच्यातनं मी त्यांना सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात पण ही गोष्ट करत असताना तुम्ही ठाम राहणं खूप आवश्यक आहे मग अनेक जण बोलले संदीप का आमचा हिरा खरंच हिरा येतो बाकीचे पण आहे तस पण अत्यंत संदीप हा अत्यंत राजकीय दृष्ट्या किंवा त्या संपूर्ण भागाच्या बद्दल अत्यंत जागृत असलेला मुलगा आहे तो अत्यंत अभ्यासू आहे विषयावरती बोलणार आहे आणि जर घडू म्हणून सांगणार आहे घडू शकत नसेल तर नाही म्हणून सांगणार आज त्यांनी हे तुमच्यासाठी हे बिजन वरळी ठेवलेलं आहे एकदा बघून घ्या तुमच्या संकल्पना सांगा तुमच्या कल्पना द्या पण उद्या ज्या वेळेला परत बाहेरचे लोक येऊन ज्यावेळेला वरळीचं मातेर होईल ना त्यावेळेला त्याच्यानंतर पश्चातापाचा हात एवढंच फक्त कपाळावर मारणार दुसऱ्यांच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी द्यायच्या बाकीचे सगळे निघून जातील कोणी तोडून तुम्हाला तोंड दाखवणार नाहीये कोणी हाताला पण लागणार नाहीये पण आम्ही सदैव तुमच्या बरोबर हो। आहोत हा भाग चांगला व्हावा हा भाग चांगला व्हावा हो वरळीचा किल्ला आहे आमच्या इकडे तिथे तो मायूंचा किल्ला तो मागे आम्ही सोडून घेतला सगळं अनधिकृत सगळं भरलं होतं त्या किल्ल्यावरती सगळं तोडून तोडून बाहेर काढायला लावलं मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी शाबाकीची थाप बसणार आहे की नाही बसणार आहे कि ज्यांनी आजपर्यंत एवढा सगळा गोंधळ घालून ठेवलाय राजकीय सामाजिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं जर समजा परत थांब बसणार असेल तर तुम्हाला काय हाती जातो अजून दुसरं मी काय करू शकतो कोण उपयोगाला येते आणि कोण उपयोगाला येत नाहीये एवढा फक्त विचार करा आणि पुढे जा आज वरळीच्या या सर्व समस्या आहेत लवकरात लवकर सुटो त्याच्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे प्रयत्न शंभर टक्के आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा हे हो तुमच्याशी राज ठाकरे बोलतोय तिसरा कोणी माणूस बोलत नाहीये जे माझ्याकडनं होणं शक्य आहे तेवढं आहे म्हणून समजा आणि हे होत असतील तर मला धरा एवढं आपल्या सर्वांना सांगतो आपल्या सर्वांची लजा घेतो आणि आज इथे जे काही वर्गीच काय प्रदर्शन इथे जे भरवलेलं आहे आप आपल्या सूचना दिल्याशिवाय इथून कृपा करून जाऊ नका आपल्या आप सूचना महत्वाच्या आहेत त्या सूचना दिल्यानंतरच आपण बाहेर जावं एवढीच फक्त आपण सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची विनंती धन्यवाद जय हिंद जय